श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, मित्रांनो, हा स्वामी मंत्र ऐकून आजपर्यंत बरेच लोक करोडपती झालेले आहेत. होय मित्रांनो, तुम्ही जे ऐकले ते खरे आहे आणि ते सत्य आहे. ते लोक करोडो रुपयांचे मालक झालेले आहेत. ते लाखातच नाही तर करोडात खेळत आहेत. कोट्यावधी रुपयांची उलाढाल करत आहेत. जो कोणी स्वामी भक्त हा स्वामी मंत्र उच्चारतो किंवा ऐकतो त्याला अमाप संपत्तीची प्राप्ती होते. काही जणांना या मंत्राचा लाभ लवकरात लवकर होतो तर काही जणांना थोडा वेळ लागतो. पण हा स्वामी मंत्र ऐकल्याने तुमच्या मनात जी पण इच्छा असेल ती इच्छा लवकरच पूर्ण होते. स्वामी समर्थ माऊलींचा हा मंत्र खूपच शक्तिशाली आहे. हा स्वामी मंत्र ऐकल्याने आणि जपल्याने या मंत्राचा प्रभाव लवकरात लवकर पाहायला मिळतो. जो कोणी स्वामी भक्त हा स्वामी मंत्र ऐकताना या स्वामी मंत्रावर विश्वास ठेवतो त्या भक्ताच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. काही लोक मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी हा मंत्र ऐकतात तर काही लोक खूप सारा पैसा, धनदौलत आणि संपत्ती मिळण्यासाठी हा मंत्र ऐकतात. अशाच प्रकारची अनेक कारणे असतात ज्या कारणांमुळे लोक हा स्वामी मंत्र ऐकतात आणि ते आपल्या मनातील सर्व इच्छा आणि सर्व स्वप्ने स्वामी माऊलींना सांगतात. स्वामी समर्थ माऊली अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, जे आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी सदैव उभे राहतात. स्वामी समर्थ माऊली संपूर्ण जगाचे पालनहार आहेत. स्वामी सर्वांचेच रक्षक आहेत. ते सर्वच जीव, जंतू, मानव आणि सजीवांचे रक्षण करतात. प्रिय स्वामी भक्तांनो, असे मानले जाते की हा स्वामी मंत्र ऐकल्याने भक्तांच्या मनातील सर्वच इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, तुमची जर खूप सारा पैसा कमवण्याची इच्छा असेल तर तुम्ही ती इच्छा स्वामी समर्थ माऊलींना सांगून त्यांच्या चरणी अर्पण करू शकता. माझा स्वामी समर्थ माऊलींवर पूर्ण विश्वास आहे. स्वामी समर्थ माऊली तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण करतील. लवकरच तुमच्याकडे खूप सारा पैसा आणि धनदौलत येईल. तुमचे घर खूप साऱ्या संपत्तीने भरून जाईल. तुमच्याकडे इतका पैसा येईल की तुम्ही स्वप्नात सुद्धा कल्पना केली नसेल. इतका अमाप आणि अफाट पैसा तुमच्या जवळ येईल. चारी दिशाने तुमच्याकडे पैसा यायला सुरुवात होईल. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ माऊलींचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी या स्वामीमयी यूट्यूब चॅनेलला आता सबस्क्राईब करा आणि या स्वामी मंत्रासाठी या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका आणि या स्वामी मंत्राला आपल्या प्रियजनांमध्ये शेअर करा. तुम्हाला या मंत्राचा चमत्कार आणि प्रभाव लवकरच पाहायला मिळेल. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे कर्म चांगले आणि स्वामींवर श्रद्धा असेल तर तुम्हाला या मंत्राचा लाभ लवकरच मिळेल. पण तुम्हाला हा स्वामी मंत्र शांत चित्ताने आणि एकाग्रतेने किमान दहा मिनिटे तरी ऐकावा लागेल. तुम्ही जर आज हा मंत्र संपूर्ण ऐकलात तर तुमचे सर्व कष्ट दूर होतील आणि तुमची गरिबी दूर होऊन तुम्ही श्रीमंत व्हाल. तुमचे गरिबीचे दिवस पूर्णपणे संपून जातील. चला तर प्रिय स्वामी भक्तांनो, आता ऐकूयात हा स्वामींचा महाशक्तिशाली असा मंत्र.
ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. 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 ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः.
ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः। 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 ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः।
ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. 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 ओम नमो सद्गुरु स्वामी समर्थाय नमः.